नमस्कार, मी स्वप्नील दुधारे. आपण पाहताय Mahasagar News. Raigad जिल्ह्यातील रोहा तालुक्यात ज्ञानगंगा संस्थेच्या प्रेरणा मतिमंद शाळेला 21 ऑक्टोबर रोजी संध्याकाळच्या सुमारास शॉर्ट सर्किटने आग लागली होती. यावेळी शाळेचे संगणक, CCTV आदी इलेक्ट्रॉनिक सामान जळून खाक झालं होतं. याची माहिती रोहा शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट मयूर मोरे यांना मिळताच यांनी संस्थेच्या संस्थापकांची भेट घेतली. ही शाळा संपूर्ण देणगीदारांच्या देणग्यांवरती चालत असते. ॲडव्होकेट मयूर मोरे यांची माहिती अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांना दिली आणि महेंद्र दळवी यांनी आपल्या कार्यकर्त्यांची भावना लक्षात घेता क्षणाचाही विलंब न करता स्वखर्चेने संपूर्ण शाळेचं झालेलं नुकसान, संगणक आदी इलेक्ट्रॉनिक सामान स्वखर्चाने भरून दिलं. त्यांच्या लोकार्पणासाठी स्वतः आमदार महेंद्र दळवी, तालुका प्रमुख मनोज शिंदे, शहर प्रमुख मंगेश रावकर आणि ज्यांच्या विशेष प्रयत्नातून हे सर्व घडून आले ते म्हणजे ॲडव्होकेट मयूर मोरे यावेळी हे सर्व उपस्थित होते. यावेळी शाळा प्रशासनाचे आमदार महेंद्र दळवीसह ॲडव्होकेट मयूर मोरे यांनी आभार देखील मानले. महासागर न्यूजसाठी दीप वायडेकर, रोहा.